चौरस आहारमध्ये आपण आज पालक भाजीची कोशिंबीर करतोय, कचुंबर. तर ही स्वच्छ दोन ते तीन पाण्याने थोडी थोडी धुवून घ्यायची आणि या चाळणीमध्ये मी भाजी ठेवत आहे. हे पहा, अजून एकदा आपण धुवून घेऊया. आपण दुसऱ्यांदा ही भाजी परत एकदा यामध्ये धुवून घेतोय स्वच्छ. हे पहा, स्वच्छ झालेली आहे, कारण काडी ना काडी मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे झाडून. आता हे पहा, इथं काही राहिलेलं नाहीये. ह्या चाळणीत मी भाजी काढून घेते, म्हणजे पाणी जातं सगळं निघून. ही आपण भाजी या चाळणीतील भाजी आता आपण कापून घेतोय, त्याची कोशिंबीर करणार आहोत. इथं मी कापते भाजी. या कोशिंबीर करताना आपण ही मिरची पण ह्यात टाकणार आहोत, म्हणजे ही काय होणार आहे, आपल्याला एकदम स्मॅशरने बारीक होणार आहे. तर आता आपण हे एक लिंबूचा रस त्यामध्ये पिळत आहोत. हे आपण यात सैंधव मीठ चवीसाठी टाकत आहोत. सैंधव मिठाने चव येते. आपण या कोशिंबीरेत आता अर्ध्या वाटी शेंगदाण्याचं जाडसर शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, ते आता आपण टाकणार आहोत आणि हे हलवून घेणार आहोत. पालक भाजी, मिरची त्याच्याबरोबर बारीक करून घेतलेली, सैंधव नमक, लिंबू आणि शेंगदाण्याचं कूट, हे अशा प्रकारे आपलं चौरस आहारमधलं पालक कोशिंबीर तयार झालेले आहे. अतिशय रुचकर, आंबट, तिखट ही अशी लागणार आहे. तर अशा प्रकारे हे रुचकर आणि पौष्टिक कोशिंबीर तयार आहे.